तरुण पिढी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पत्रकारितेमध्ये येते आणि ती येत असताना देखील काही एक फोटा पाण्याचा प्रश्न म्हणून येतात पण काही आपला धर्म आहे म्हणून येतात मी मध्यंतरी मराठवाड्यामधल्या एक दोन पत्रकारांनी काही काम केलं त्याची मी माहिती घेत होतो ते खरं म्हणजे नव्या पिढीमध्ये नव्या सगळ्या ह्या होते त्यांनी जे काम चालवलं आहे हे कौतुकास्पद आहे कारण जे अभिप्रेत आहे समाज समाजवादी रचनेला जे अभिप्रेत आहे अशा प्रकारचे दुकान खरं म्हणजे मागे सुद्धा पत्रकारिता होती आणि हे आहे पण मागची पत्रकारिता म्हणाल तर तीही खूपच चांगली होती नाही असं म्हणाले ते त्यांनी त्या पत्रकारितेने आम्हाला देश मिळवून दिला चांगलं वागाव कसं आहे सांगितलं आणि चांगलं वागत असतानासुद्धा देश स्वतंत्रतेने स्वतंत्रपणानं उभं करत असताना येणाऱ्या अडचणींची दिशादेखील त्यांनी दाखवून दिली पण तसंच आत्ताच्या काळामध्ये देखील पत्रकार हे प्रयत्न करतात थोडे बोटावर मोडणे इतके असतील त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं पण बहुतेक याच्यामध्ये आपला समाज आपला देश आमची व्यवस्था सुधारावी या मताचे आहेत मी त्याचं स्वागत करतो सर सत्तेविरुद्ध बोलणाऱ्या पत्रकारांच्या मोबाईल हॅक करण्याचे प्रकार होत आहेत पेगॅसिससारखे सॉफ्टवेअर त्यांच्यामध्ये घातले जात आहेत राजसत्तेचं जे अंकुश पत्रकारांवरती यायला लागलं आहे त्या सत्तेच्या व्यवस्थापनाला कसं बघतं हे बदलण्याचं काम आपल्याला जनतेनेच आता करावं लागणार आहे कारण एका ठराविक एक मर्यादेच्या बाहेर गेल्यानंतर जनताच ते हाता हातामध्ये घेते आणि मला पूर्ण खात्री आहे की हे काही काळापुरतं हे चालेल पण परिस्थिती सुधारल्यानंतर थोडीशी लोकांच्यामध्ये एक चारा वारे आ रही है पूर्णपणा सर सर देश के अंदर जनता सब कुछ जानती है क्या हो रहा है क्या ना हो रहा है वो सब जानती है लेकिन खेल जो हो रहा है ईवीएम का और ईवीएम को लेकर लोग मांग कर रहे हैं कि बैलेट पेपर पर वोटिंग हो आप क्या कहेंगे देखिए लोग के लोगों की मांग है कांग्रेस पार्टी की भी मांग है ये लेकिन सरकार के हाथ में है ये सब सरकार ने सोचना चाहिए इस पर विश्वास आहे की सरकार दोन हजार चारला काँग्रेसनं मास्टर प्लॅन आखला होता सोनिया गांधींनी दोन हजार एकच्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये तो प्रस्ताव मांडलेला होता आणि दोन हजार चार मध्ये काँग्रेसला गवित असं यश मिळालं होतं वीस वर्षानंतर पुन्हा एकदा तोच मास्टर प्लॅन आखला चाललाय असं म्हटलं जात आहे तुम्ही त्यावेळेस खूप जवळून ती निवडणूक पाहिलेली होती नेमकी आता काय रणनीती असणार आहे लोकसभेच्या आता सध्या मी काय त्या रणनीतिकारामध्ये नाही आहे सध्या तसं म्हणजे माझं आता मी तिथं ऍक्च्युअल पाठ नाही आहे मला पण हे काहीतरी करावं लागेल पराभव होता म्हणून पळून जाता कामा नाही आणि सोनिया गांधी ह्या आपण पराभव होतोय म्हणून त्या काय पळून जाणाऱ्या नेत्या नाहीत त्याच्यामध्ये सुधारणा करून वेगवेगळा मार्ग त्या आणतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही सर बावीस जानेवारीला देशात सर्वात मोठा उत्सव होतोय या उत्सवाकडे आपण कशा पद्धतीनं बघतो बघा रामाच्या बाबतीमध्ये आम्हा सगळ्यांनाच प्रिय आहे हिंदूंना आहे मुसलमानाही आहे आणि राष्ट्रवादी हिंदू ज्याला म्हणतात त्यांना तर आहेच आहे हा बावीस तारखेला जो उत्सव होतो आहे त्याला जे काही पक्षीय स्वरूप देण्याचा प्रयत्न करतो त्याला विरोध असणारच आहे परंतु धार्मिक मनातून जी शक्ती त्याला द्यावी लागते त्याचं स्वागत असत शंकराचार्याने विरोध केला मोदींना मोदींनी हात देखील लावू नका असं म्हणलं असं असलं नाही पण राम राम मंदिराच्या मुद्द्याच्या आणि या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं देशामध्ये जे राजकारण केलं जातं किंवा त्याचा एक प्रोपोगंडा तयार केला जातो म्हणजे रामाचा हक्क फक्त भारतीय जनता पार्टीकडून गेलाय का नाही नाही असं नाही आहे ते थोड्या वेळाकरता असं असेल पण रामा राम ते रामाचा सगळा हक्क जाऊ शकत नाही आणि राम त्यांना घेऊ देणार नाही सोलापूरमध्ये साहेब सोलापूरमध्ये एक आज मोर्चा होतोय वक्फ बोर्ड कायदा रद्द व्हावा या मागणीसाठी एक मोर्चा होतोय आपण कशा पद्धतीने बघता वक्फ बोर्ड कायदा आणि या सगळ्या मोर्चांच्या याच्यामध्ये जो वक् वक्फ बोर्ड कायदा आहे त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल काही वेगळं असेल तर दुरुस्त करता येतं ते दुरुस्त करून वापरत आणलं पाहिजे जितेंद्रांसाहार करतात कसं बघता म्हणजे त्याचे त्यांनी त्यांचं मत सांगितलं वाचलंय ते सांगितलेलं आहे आता कुणी सांगा मी काय बघायला गेलो नाही तर <laughs> बाबरी मशीद ज्यावेळेस पडली त्यावेळेस केलं पंतप्रधान होते म्हणजे काँग्रेसची सरकार होती आणि आज, आज <laughs> राम मंदिर एक उभारलं आहे ती भाजपच्या सरकारमध्ये तर तुम्ही भाजपला काय संदेश द्याल कारण ज्यावेळेस बाबरी मशीद पाडण्यात आली त्यावेळेस काँग्रेस होतं आणि आज भाजप त्याचा म्हणजे श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो भाजपला काय संदेश देणार मी तेच आपलं दुसऱ्याला संदेश देण्याचा प्रयत्न करतात त्यांना आपण काय संदेश देणार चालला बावीस तारखेचा त्यांचा कार्यक्रम आहे ते करतील पण प्रभू रामचंद्राच्या बाबतीमध्ये ज्या मनामध्ये भावना आहेत प्रत्येकांच्या मनामधल्या भावना असतात हो। त्याला विरोध करण्याचा प्रश्नच नाही माहिती नाही पण सगळ्यांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे ह्या मताचं त्यांचा आग्रह वारंवार आहे जागांबद्दल माहिती मागवली सर काँग्रेस पक्षा प्रकाश जे म्हणतात ते त्यांचं सगळंच ऐकतील असं नाही पण मी ह्या मताचं आहे की त्यांनाही सर काँग्रेस सोबत असली तर आवडेल आपल्याला वंचित आपल्या सोबत असेल तर आपल्याला आवडेल कारण वंचित मागच्या वेळेस आपल्या विरोधात दितात गेले ते तिसऱ्या नंबरवर गेले आता त्यांना ते कळलंय त्यामुळे तरी पण ते इच्छितात स्वीकार केला पाहिजे सर काँग्रेसला अठ्ठेचाळीस जागांबद्दल माहिती मागवली आहे महाराष्ट्र राज्यातले तर तुम्ही कसं बघता कारण अठ्ठेचाळीस अठ्ठावीस जागा महाराष्ट्रात काँग्रेस लढवणार का माल कसा करणार ते घेतलं पाहिजे एनएलएसिस करून सर त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत सर्वे आहे लोकांशी विचार करण्याची दृष्टी आहे पॉलिटिकल पार्टीशी विचार केला पाहिजे स्थानिक पातळीवर तुम्ही जमेचं राजकारण करता आता महेश कोटीच्या बाबतीत पण तुम्ही बोलताना सॉफ्ट पार दिसला तर या निवडणुकीमध्ये काँग्रेस सगळ्या पक्षांना सोबत घेऊन कशा पद्धतीने पुढे जाईल आत्ताच काय मी भविष्यवाला नाही